आणि भोगीसाठी स्पेशल आपण तिळाची भाकरी करतो, तर तिळाची भाकरी कशी करायची ती रेसिपी आज आपण इथं बघणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि ह्या लाईव्ह सेक्शनला जॉईन व्हा आणि अशाच नवनवीन रेसिपी आपण लाईव्ह प्लस व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकीत असतो. आज आपण सकाळी भोगीची मिक्स भाजी कशी बनवायची ती आपण बघितली आहे. जर तुम्ही लाईव्ह सेक्शनला नसाल तर तुम्ही आपल्या चॅनलवर ती बघू शकता. तर चला आज बनवूया आपण बाजरीची म्हणजे तिळाची बाजरीची भाकरी कशी बनवायची ते. तर सुरुवातीला आपण घेणार आहोत ते म्हणजे बाजरीचं पीठ. इथं आपण बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तर एक वाटी बाजरीचं पीठ घ्यायचं. तोपर्यंत आपण तवा तापायला ठेवूया. एक वाटी आपण बाजरीचं पीठ घेतले आहे. यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. यामध्ये घालूया आपण थोडंसं मीठ आणि पाणी टाकून आपण मस्त अशी बाजरी थापून घेऊया. आज भोगीच्या भाजीबरोबर जी काही आपण मिक्स भाजी बनवतो त्यासोबत आज ह्या भाकरीला खूप महत्त्व आहे. तर चला कशी बनवायची ते बघूया. तर थोडं थोडं पाणी घेऊन आपण याचा मस्त असा गोळा बनवून घ्यायचा. हे बघा, थोडं थोडं पाणी घालून आपण असं मस्त असं याचा ताटात गोळा बनवून घेतलाय. तर अशा प्रकारे आपलं पीठ इथं तयार झालेलं आहे.
तर थोडं खाली पीठ घ्यायचं आणि आपली भाकरी थापून घ्यायची. मस्त आपण अशी बाजरीची भाकर इथं थापून घेतलेली आहे. तर आपण हे तीळ घेतलेले होते आणि आपण हे तीळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि थोड्या वेळ सुकू घातलेले होते. तर ह्या बाजरीच्या भाकरीवरती थोडेसे असे तीळ टाकायचे अशा प्रकारे आणि थोडंसं हलक्या हाताने त्यावर थापून घ्यायचं. अगदी छान प्रकारे हे बघा, अगदी आपण हलक्या हाताने एकदम बाजरीच्या भाकरीवर तेल टाकून ते थापून घेतले आहे, त्यामुळे एकदम छान प्रकारे आपले तयार झाले. तर आता इथं तवा तापलेला आहे, तर आपण तव्यावर टाकून घेऊया. तर अशा प्रकारे आणि वरून पाणी लावायचं. अशा प्रकारे पाणी लावून घेतल्यानंतर त्यावरही थोडेसे आपण ते टाकून घ्यायचे. आणि थोडंसं पाणी एकदम आटलं यावरचं की आपण ही भाकर पलटी करून घेणार आहोत.
तर अगदी छान प्रकारे आपली हे बघा अगदी छान प्रकारे ती आपले बाजरीच्या भाकरीवर इथं झालेले आहे. तर आता ही खालच्या साईडनी छान अशी भाजून घ्यायची आणि नंतर आपण ही जी काही भाकर आहे ही गॅसवर खमंग अशी भाजणार आहोत. खालून ही बघा अगदी छान प्रकारे आपली भाजलेली आहे आणि वरून पण एकदम छान प्रकारे आपले ते याला लागलेले आहे. तर आता आपण ही गॅसवर भाजून घेऊया. सुरुवातीला गॅसचा फ्लेम वाढवायचा आणि अशा प्रकारे आपली हे बघू शकता अगदी तिळाची भाकरी अगदी छान प्रकारे तयार झालेली आहे. हे बघा अगदी तीळ मस्त असे बाजूनी दोन्ही साईडनी अगदी खरपूस असे भाजलेले आहे. आणि यासोबत जी काही आपण भोगीची भाजी तयार केलेली आहे अशा प्रकारे असे मस्त भोगीच्या भाजीबरोबर अशी खरपूस खमंग अशी तिळाची बाजरीची भाकरी रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत thank you.